पाहिलं ना लोक कशी आहेत, तिथं नारळ टाकलेत, गुलाल टाकलाय. म्हणजे गावाकडे अजून पण लोक प्रथा आहेत आणि करतात. आणि मी माझा असल्यावरती अजिबात विश्वास नाही आहे आणि आम्ही असलं मनाव पण घेत नाही. मागं एक दिवस नारळ आमच्या दारात असा फोडून ठेवलेला होता. आम्ही तो नारळ घेतला, म्हणलं खाऊन टाकू आपण, पण त्या आमच्या पोराने उचलून वड्यात टाकून दिला. अशी लोक आहेत गदाळ. आमच्या सीताफळीचे सीताफळ आले बरं का तोडायला. हे बघा, मस्त असं डोळा उघडले छान. बरेच गावते रविवारी तोडले ना बरेच. म्हणजे आपल्याकडं एक 25-30 झाड आहे सीताफळाचं, जास्ती तर नाही पण 25-30 झाड आहेत. चिक्कूचं एक आणि हे तर आहेत डोळं उघडलेत चांगले. बघा, हे की नाही उघडले ना, पण रविवारपर्यंत हे झाडालाच पिकून जाईल बहुतेक. आणि हे कडेपत्त्याच्या बिया तर बघा किती आल्यात. कडेपत्ताच तोडला नाही त्याच्यामुळे त्या सगळं बियांवर आले. गावलं काय बघा बरं, झाडाचं कसं उकललेलं आहे. खायला मजा येईल की नाही याचा? नक्कीच येणार. त्या तिथं पण नाही बघा, बरेच डोळा उघडले तर. एवढा अंधार झालाय ना ह्या वेळेस, लय पालवे फुटले, कट केले ते ना झाडं त्याच्यामुळं. आता इथे ना एक घरट आहे, आपण बघूयात काय आहे का. हे बघा, अरे अरे रे, पिल्लं होऊन निघून गेले असतील. अंडे नाही पिल्लं नाही त्यात, गेली. चला बरं झालं. तर आपण आलो इथं सरपण न्यायला. आता ना मी सरपण काढते. ह्या बागेत ना लय अंधार असतो आणि मच्छर तर एवढे असतात ना की बास रे बास. दाट झाले ना त्यामुळं नुसता अंधार अंधार राहतो. पिकलेलं असलं तरच तोडायचं. फांदीच मोडली का? जाता येताना मोडली असं या लोकांनी.
तर हे बघा आपलं सरपण हे डोंगराचं ना काढून ठेवलंय. मुळं पण आहेत आणि हे पण आहे. तर आता यातलं ना काडक्या काडक्या न्यायच्या. खालून येते ना मी तसून, आपल्या बागातून खालून तशी तिथं. हां, तर कोणी केलंय काय माहिती. बघा आता इथं कोणी गुलाल आणि ते टाकलंय आमच्या जागेत बघा. आणि इथं तर 4-5 नारळ दिसतात. हे बघा अख्खं नारळ आहेत. तर तिथं एक नारळ, हे एक, हे दोन. काय लोक विचित्र्यासारखं करतात ना, कळतच नाही. आणि ही जागा आमची बघा. आता हे कसं टाकले, काय केलं असं नाही पंत्या पण येत. काय केलं असं त्यांनी. तर चला असो, कोणी काही करू द्या, पण आता आम्ही ते सर्व तिथंच ठेवलं आहे आणि आता आम्ही निघालो घरी. ज्याच्या बुद्धीला येतं त्याने ते करावं. आपण काही केलं नाही आणि परमेश्वर आपल्या पाठीशी आहे. आणि मला खूप अनुभव आहे, आपण आपल्या देवावरती विश्वास ठेवायचा, काही होत नाही. आणि परमेश्वर करो, ज्यानं केलं त्याच्याच बरोबर जावं ते. आणि कोणी कोणाविषयी हट्टेवाद केला ना तो त्याच्याच पाठीमागंच आहो, ही माझी परमेश्वर चरणी प्रार्थना. तर चला आता मी सरपणाचं वजं घेतलं आहे आणि आम्ही निघालो आता घरी. आणि सीताफळ पिकलेलं आहे. आता म्हटलं पुढं जाऊन तिथं कोपीत बसून खावं, म्हणून थोडंसं नाराज झालं बरं का, वाईट वाटलं. असं आपल्या जागेत आणून कोणीतरी असं नारळ टाकणं किंवा असं गुलाल बिलाल टाकणं. हे बघा या शेजाऱ्यांनी या कडेला सोयाबीनवर औषध नाही मारलं, ती चांगली. आणि जिकडं औषध मारलं आहे गवतावर ती सोयाबीन पार पिवळी पडून गेली. म्हणजे आता लागली सुधरायला, पण औषधाने पण खूपच इफेक्ट होतोय. बघा कोणाला आवडतं असं सीताफळ खायला, कसलं भारी आहे ना. मस्त असं सीताफळ आहे बघा, या खायला. तर ह्या वर्षातलं ना झाडाचं पिकलेलं हे पहिलं सीताफळ आहे बरं का. आणि लय गोड आहे, लय मस्त आहे.
सीताफळ इथं टाकलं ना की मुंग्या होत्या ना कोपीमध्ये. आपल्याला बाकर बिकर खायला लागतंय ना. पाहिलं ना लोक कशी आहेत, तिथं नारळ टाकलेत, गुलाल टाकलाय. म्हणजे गावाकडे हे अजून पण लोक प्रथा आहेत आणि करतात. आणि मी माझा असल्यावरती अजिबात विश्वास नाही आहे आणि आम्ही असलं मनाव पण घेत नाही. मागं एक दिवस नारळ आमच्या दारात असा फोडून ठेवलेला होता. आम्ही तो नारळ घेतला, म्हणलं खाऊन टाकू आपण, पण ते आमच्या पोराने उचलून वड्यात टाकून दिला. अशी लोक आहेत गदाळ. मनातच काय आणायचं नाही काय हो. पण नारळ अख्खेच आज तिथं एवढे कामगार हिंडतात, त्यांनी का नाही खाल्ले? काहीतरी गुलालन बिलालन टाकलाय म्हणल्यावर तिथलं नारळ कोण घ्यायला मोकळे. असे लोक आहेत, असं एखाद्याचं वाईट बघणारे, पण चांगलं नाही आहे हे, अजिबात चांगलं नाही आहे. असो ज्याचं त्याच्याकडंच फिरून दैव जावं, आपल्यापर्यंत ते नाही यावं. आणि चला आता आम्ही निघालो घरी सरपण घेऊन, कारण आपल्याला चुलीवरचंच खायला लागतं ना स्वयंपाक, मग सरपण पाहिजेच. संध्याकाळचं जेवण हे चुलीवरचंच असतं आणि सकाळी गॅसवर असतं. पण कधी कधी काय होतं, लाईट गेली ना, पाणी तापवायला चूल पेटवली ना की मग नंतर पण चुलीवरती करतो आम्ही स्वयंपाक. तर आज मंगळवार आणि उद्या बुधवार, 2 दिवस राहिलेत या वर्षा म्हणजे महिन्यातले, या आषाढ महिन्यातले. नंतर आपलं हे नॉनव्हेज खाणं बंद. पण आज उद्या, आज आणि उद्या होणार आहे, त्यामुळं आपलं चुलीवरतीच मस्त स्वयंपाक होणार आहे. तर चला घरी आता. तर माझ्या व्हिडिओमध्ये ना मी जे सत्य आहे तेच मी सांगत असते, दुसरं अजिबात चुकीचं काहीही नसतं. तर माझे व्हिडिओ कोणाकोणाला आवडत असतील ना त्यांनी लाईक सबस्क्राईब करा आणि तुमच्या मावशीला साथ द्या, हीच विनंती.